एक मिनिट जरा बंद करा.
सर्वांना सप्रेम जय भारत. आज या ठिकाणी बिरदेव तालीम मंडळ, डी एस ग्रूप, समर्थ ग्रुपच्या वतीनं आमचे मित्र आदरणीय राहुलदादा घाटगे साहेब यांना आरतीसाठी पाचारण केलं. वास्तविक दृष्ट्या हा जो सण आहे हा सण ऐक्य पावणारा आहे. ज्यावेळी लोकमान्य टिळकांनी छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती आणि गणेश गणेशोत्सव हे असंख्य जाती धर्मातले लोक एकत्र येऊन उत्सव साजरा करणारा आणि आनंदाचा क्षण साजरा करणारा हा सण आहे. आणि या निमित्तानं काही आपले ग्रामसेवक जे आपले पदाधिकारी असतील त्या मंडळाच्या पदाधिकाऱ्यांनी आम्हाला इथं राहुल साहेबांना बोलवलं. राहुल साहेबांनी मला आजच्या कार्यक्रमाला उपस्थित राहायला वेळच सांगितलं होतं, पण मित्रांनो काही कारणास्तव आम्हाला राजकीय पक्षाच्या काही बैठक असल्यामुळे मला यायला थोडा वेळ झाला. मी या निमित्तानं एवढंच सांगेन की हे जे समाज बांधव आहेत या समाज बांधवांना एकत्र आणण्याचे जे क्षण आहे हे क्षण हे पारंपरिक सणातून, पारंपरिक उत्सवातून आपल्याला बघायला मिळतात आणि त्यातनं ते अनुभवायला मिळतात. खरं तर अशा सणाच्या अशा पारंपरिक सांस्कृतिक दृष्टिकोनातून आपण जर एकत्र आलो आणि आपली मैत्री जर टिकवण्याचा जर आपण प्रयत्न केला तर भविष्यामध्ये एकमेकांना घेऊन जाण्यासाठी हे एकमेव माध्यम आहे की भारतीय संस्कृती जपली पाहिजे आणि या संस्कृतीतलं जे काय माध्यम आहे ते माध्यम इतरांच्यापर्यंत पोहोचवलं पाहिजे. आपण सगळ्यांनी ऐक्यभावानं, भक्तिभावानं जो उत्सव साजरा करतो या उत्सवामध्ये आम्ही आमचे सर्वच बांधव आपल्या या आनंदाच्या क्षणामध्ये सहभागी आहेत. इथून पुढच्या काळात आमच्यावर कुठली जबाबदारी जर सामाजिक तुम्ही देत असाल तर आम्ही निश्चितपणे ते पेलण्याची जबाबदारी आम्ही या ठिकाणी ठेवतो आणि येणाऱ्या काळात तुमचा असाच मैत्रीचा सहवास आमच्या आयुष्यामध्ये निरंतर लाभावा अशी मी गणेशच्या चरणी प्रार्थना करतो आणि थांबतो. जय भीम, जय भारत, जय संविधान.
जमलेल्या माझ्या सर्व गणेश भक्तांना मी मला आरतीचा मान दिलासा म्हणून आणि या मंडळाचे कायम चर्चेत वेताळ मंडळ, बिरदेव तालीम मंडळ जयसिंगपूर या मंडळाने मला बोलवून एक प्रेम दाखवलं. त्या प्रेमाचे आम्ही कायम कायम प्रेम आम्ही ते ध्यानात ठेवणार आहे आणि ह्या मंडळाच्या आम्ही सदैव पाठीशी राहणार आहे. ह्या मंडळाच्या ज्या कार्यकर्त्याने आम्हाला कधीही रात्री अपरात्री जर फोन लावला तरी आम्ही ह्या मंडळासाठी आणि या कार्यकर्त्यांसाठी हजर असणार आहे. आणि आता आमच्या समस्त रुकडी गावातर्फे, समस्त मातंग समाजातर्फे आणि समस्त भावी खासदार प्रेमी मित्रपरिवारातर्फे ह्या मंडळाचे आम्ही आभार मानतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.